आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
ब्राह्मणवाड्याच्या लाचखोर ग्रामसेविकेला अटक. ब्राह्मणवाडा गोविंदपुर ग्रामपंचायत अंतर्गत चार बांधकामाच्या बिलाची रक्कम काढण्यासाठी कंत्राटदाराकडून 25,000 रुपयांची लाच घेताना ग्रामसेविकेला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात अटक केली. ही कारवाई 21 मे रोजी दुपारी पंचवटी चौक परिसरात करण्यात आली. वृषाली भुजंगराव दिवाण, वय 42 वर्षे, असे ग्रामसेविकेचे नाव आहे. तक्रारदार हे शासकीय कंत्राटदार असून त्यांनी ब्राह्मणवाडा गोविंदपुर ग्रामपंचायत अंतर्गत वेगवेगळी तीन बांधकामे केली. यापूर्वी केलेल्या एका अशा एकूण चार कामांची बिल काढण्यासाठी ग्रामसेविकेने एकूण बिलाच्या 10% रकमेची मागणी केली. त्यामुळे तक्रारदाराने 20 मे रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. मंगळवारी सापळा रचण्यात आला. तक्रारदार कंत्राटदाराकडून 25,000 रुपयांची लाचेची रक्कम स्वीकारताच ग्रामसेविका वृषाली दिवाण यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात अटक केली. त्यांच्याविरुद्ध गाडगेनगर ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई पोलीस निरीक्षक योगेश कुमार दंदे व चित्रा मैसरे, स्वाती जनबंधू, आशिष जांभोडे, वैभव जायले यांनी केली. नॅशनल सर्कल न्यूज मुख्य संपादक प्रताप गवई.